परप्रांतीय रिक्षाचालकाचा मराठी बोलण्यास नकार. राज ठाकरे मेरा क्या उखाडेगा असं बोलताच मनसे सैनिकांनी दिली कानफडात. आधी मुजोरी नंतर जोडले हात. रिक्षाचालकाला मनसे स्टाईलने उत्तर. व्हिडिओ होतोय तुफान viral. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
क्या बोला?
हाँ, राज ठाकरे क्या बोलेगा?
क्या बोला?
तूने क्या बोलेगा?
हाँ? बोला.
हाँ, राज ठाकरे क्या बोलेगा?
क्या बोला?
तूने क्या बोलेगा?
हाँ?
उत्तर भारतीय, उत्तर भारतीय.
बोला राज ठाकरे को.
हाँ, डाल दे.
बोला क्या इधर? क्या बोला राज ठाकरे को? क्या बोला? क्या बोला?
हाँ, राज ठाकरे क्या बोलेगा?
क्या बोला?
तूने क्या बोलेगा?
हाँ? पक्का?
हाँ, पक्का. क्या बोल रहा हूँ?
इसलिए तुम लोग भैया लोग क्या बोला तुम? राज ठाकरे का क्या बोला? बोल ना क्या?
हाँ, पड़ गया.
बोल बोल.
क्या बोला? बोला.
हा, राज ठाकरेला टीव्ही देत होता आता.
की बात करो, फाइट बोली.
आता.
महाराष्ट्र, मी अनिश खंडागळे, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र सैनिक. आपण एक जर व्हिडिओ पाहिला असेल, त्या व्हिडिओमध्ये हा जो उत्तर भारतीय, काय नाव तुझं?
जमुना प्रसाद.
जमुना प्रसाद. ह्याने काय केलंय, याच्या गाडीमध्ये एक आमचा मराठी पॅसेंजर बसला होता आणि त्याला बोलतो, मराठीमध्ये बोलत नव्हता आणि त्याने ह्याला जाब विचारलं तर हा बोलतो, राज ठाकरे मेरा क्या उखाडेगा. याला आता आम्ही मनसे प्रसाद तर दिलेलाच आहे. हा, आता तू इथे सर्वांसमोर माफी माग.
साहेब, मैं सर्व साहेबांना माफी मागतो. माझी चुकी आहे. मी तुझ्या पाया पडतो, मला माफ करा.
बोल, राज साहेब ठाकरे मला माफ करा.
राज ठाकरे साहेब, मला माफ करा.
अमित साहेब ठाकरे मला माफ करा.
तुमच्या पाया पडतो.
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.